आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
आहे की मागच्या 10 वर्षात या सोलापुरात जे भाजपचे खासदार होते त्यांनी काहीही या सोलापूरसाठी केलं नाही. ना साधी पाईपलाईन आणू शकले, ना एक रोजगार आणू शकले, ना साधी विमानसेवा सुरू करू शकले आणि वर तर महागाई पण कमी करू शकले नाही. जे वचन आपल्याला दिलेलं की महागाई कमी करू किंवा 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देऊ, ते काहीही या ठिकाणी भाजप सरकारकडून झालं नाही आहे. आणि म्हणून आज जेव्हा त्यांचे उमेदवार येतात तेव्हा मागच्या 10 वर्षात काय काम केलं आहे ते दाखवू शकत नाही आहेत. आणि म्हणून जो प्रचार असतो त्याचं विषयांतर करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा त्यांचं षडयंत्र आहे. आज सोलापूरची जनता त्यांना सांगते की मुद्द्याचं बोला, मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं हे या ठिकाणी सांगा आणि मुद्द्यावर आम्ही त्यांना आणणार आहोत. चिमणी मी सांगितलं, चिमणी पाडली घाई गडबडीत, पण विमानसेवा पण अनेक असे प्रश्न आहेत, अनेक असे वचनं आहेत जे भाजप सरकारने दिलेत, पण त्याची पूर्तता होऊ शकली नाही. लोकांचा फक्त वापर करण्यात आला मताधिक्यासाठी, लोकांना दिशाभूल करण्यात आलं आणि आज ज्या लोकांनी त्यांना प्रेमापोटी मतदान केलेलं त्याच लोकांचा विश्वासघात होत आहे. त्यांच्या पोटावर पाय देण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. ह्याच्यापेक्षा मोठा काय पाप असू शकतो? आणि जेव्हा त्यांना विचारतं की तुम्ही मागच्या 10 वर्षात काय केलं, तेव्हा ते वेगळीकडेच प्रचार घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण लोक आता भोळी नाही आहेत आणि लोकांना पण एवढं तुम्ही वेडं समजू नका. लोक हुशार आहेत, सुज्ञ आहेत आणि 100% यावेळेस लोक त्यांना त्यांची जागा दाखवतात. मानते. आणि तुम्हाला माहिती आहे की ही तुमची बहीण ही तुमच्यासोबत होती, आहे आणि पुढे पण शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत मी तुमच्यासोबत आहे, हे कधीच विसरू नका. आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या, या युद्धासाठी चालली आहे तर तुमचा आशीर्वाद घेऊन चालली आहे, कारण का ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि विजय तुमचा झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे, कधीच विसरू नका. पण आता आपल्याला लढायचं आहे आणि हे जे भाजप सरकार ज्यांनी आपल्यावर मागच्या 10 वर्ष अन्याय केला, अत्याचार केलाय, त्रास दिलाय, त्यांना आता हरवायचं आणि पुन्हा एकदा काँग्रेसला या ठिकाणी निवडून आणायचंय, तुमच्या फायद्यासाठी, सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी, गोरगरीब आणि महिलांच्या फायद्यासाठी. काँग्रेस पक्षाचा मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
एकच निर्धार, ताईच खासदार. आमची समस्या आम्ही बीडला घेऊन जायची का? अजिबात नाही.
मिळत नाही. त्या माऊलींना विचारा किती त्रास होतो त्यांना. रॉकेल नाही, माल नाही, दुधाचे दर नाही त्या ठिकाणी. तुम्हाला जर्सी गाय तुमच्या सांगोला आणि चडचणला विकावा लागला कारण का पाणी नाही. कसं चालणार मग घर? जो शेतकरी आपला अन्नदाता आहे त्याच्याच तुम्ही पोटावर पाय देता. तुम्हाला दाखवत नाहीये ते पंजाब हरियाणामध्ये शेतकरी मोर्चा काढले, आंदोलन काढले, मृत्युमुखी पडतायत, पण ही गोदी मीडिया टीव्हीवर दाखवत नाहीये. काय या गावाला साधा टँकर नाही देऊ शकले, किती छोटी गोष्ट आहे. कारण का पूर्ण सोलापुरात सगळे भाजपचे लोक आणि भाजपचे लोक तुमच्या बाजूने बोलत नाहीत, कारण का तिकडे हुकुमशाही आहे, ते मोदींना घाबरतात, म्हणून एकदा पण संसदेत बोलले नाहीये किंवा विधानसभेत बोलले नाहीये. मग काँग्रेस शिवाय काय पर्याय? आणि म्हणून मी ही निवडणूक लढते, मी तुमच्यासाठी लढते. ही लढाई माझ्या एकटीची नाहीये, ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. जर आम्ही नाही बोल दिवशी लोकशाहीचा अंताची सुरुवात होते आणि आज कुठेतरी शेतकऱ्यांचा अंतच बघतायत का काय हे भाजपवाले, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो. पहिले तुमच्या पोटावर पाय, मग जनावरांच्या पोटावर पाय, मग युवकांना 2 कोटी नोकरी सांगितलेली ती पण त्यांना मिळत नाही. अजून काय काय करणार आहेत? आणि का म्हणजे मला कळत नाही सर, कोणत्या तोंडाने ते मतं मागायला येतात तुमच्या समोर?
शेतात तर कांदा बांधायला टाकायचा वेळ आलेला.
बघा, सोयाबीन इथे कोण, दुधाला दर नाहीये तिकडे शहरात 65 रुपये आणि इथे 18-20 रुपये. जनावर जे शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना छावण्या सुरू केलेल्या, आज त्या छावण्या पण नाही आहेत, मागची बिलं पण काढली नाही आहेत. मग मला एक सांगा, तुम्ही 10 वर्षात केलं तरी काय? फक्त विश्वासघात, गोरगरिबांचा शेतकऱ्यांना फसवलं, त्रास दिला. आणि तुम्ही किती त्रास सहन करणार अजून? शेतकऱ्यांची सहनशीलता आहे, तुम्ही उन्हातान्हात राबता रात्रंदिवस, पण ह्याचा अर्थ सरकारने तुमची सहनशीलताची परीक्षा घ्यावी. म्हणजे किती विकृत मानसिकता असू शकते ह्यांची. आणि मी एवढंच सांगते दादा की मी काम करते, मी राजकारणात सत्तेसाठी आली नाही, मी राजकारणात टक्केवारीसाठी आली नाही, मी राजकारणात काम करण्यासाठी आली. मी ठेकेदार नाहीये, मला ईडी बीडीची भीती नाही. मी भाजपच्या विरोधात बोलणार म्हणजे बोलणार, आणि मी विरोध करायचा म्हणून विरोध नाही करत, पण ज्या भाजप सरकारवर तुम्ही एवढ्या विश्वासाने मतदान केलं, जर त्याच लोकांनी तुम्हाला त्रास दिला असेल तर मी गप्प बसणार नाही, मी बोलणार.